बाबू मधला बाबा
नक्कीच आजच्या सत्रातील दुसरा सामना, एका बाजूला मैत्री स्पोर्ट टिके तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड ए संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळेल.
मिक्स आलं काय?
पहिली चढाई मैत्री टिके संघाकडून, चढाईसाठी सज्ज झालाय चढाईवीर वेळवंड संघाच्या मैदानामध्ये.
हा ह्याला काय याच्यात नाही काढलं, ह्याला का आला?
नक्कीच या मैदानामध्ये आपल्याला पाहायला गेलं तर मैत्री संघाचे सॉरी जय हनुमान संघाचे जुने जाणते खेळाडू आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्व खेळाडूंसाठी. खरोखरच कौतुक करावं लागेल. या वयामध्ये सुद्धा जर्सी क्रमांक 2 आपल्याला खेळताना पाहायला मिळतील जय हनुमान वेळवंड संघाकडून. खरोखरच त्या ठिकाणी विघ्नेश झिमल आहे. पाहूया नक्कीच बलाढ्य संघ असतील, दोन्ही संघांना शुभेच्छा असतील पहिल्या सामन्यासाठी. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल विघ्नेश झिमन, चढाईसाठी सज्ज झालाय. खोलवर चढाई करत असताना हाताचा गलटी प्रयत्न होता, त्या ठिकाणी प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा पायाने गलटी प्रयत्न असफल. आता मात्र पुन्हा एकदा बोनस घेऊन घेण्याचा प्रयत्न केला गेला, मिडलला येऊन थांबलाय आणि नक्कीच या ठिकाणी मिडलला आल्याच्या नंतर तो थोडासा टाइम व्हॅलिड केलं जातंय. बोनस पॉईंट दिला गेलाय पहिल्या चढाईमध्ये विघ्नेश झिमनला. आणि नक्कीच या ठिकाणी आमचा जिवलग मित्र युट्यूबर्स श्यामदादा शीतप उपस्थित आहेत. दादा आपलंही मनापासून हार्दिक स्वागत. खरोखरच आपल्या चॅनल मार्फत ही स्पर्धा आपण उद्या सुद्धा युट्यूबवर पाहू शकतो. आता मला जकडावून ठेवला गेला, काय डिफेन्स कामगिरी करतोय जय हनुमान वेळवंड संघाचा. सुंदर कामगिरी करत असताना नक्कीच या ठिकाणी यश मिळतंय, काय जोश पाहायला मिळतोय खरोखरच. वारे पट्ट्या, खरोखर सुंदर कामगिरी. आणि नक्कीच या ठिकाणी आमचे मित्र विक्रांत माईन आलेत. विक्रांत दादा आपल्याला मी इन्व्हाइट करतो की आपणही आमच्या जोडीला यावं. पुन्हा एकदा एक पॉईंट मिळतोय विघ्नेश झिमनला वेळवंड संघाला. आता मात्र पुन्हा एकदा मैत्री टिके संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक 22 पाहायला मिळेल आपल्याला.
वडिलांनी काय वाटेल.
खोलवर चढाई पाहायला मिळेल. जकडून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरतोय का?
बघ आबा आबा काय करतो बाबा बघ.
यस यस यस, काय कामगिरी करतोय डिफेन्स जय हनुमान वेळवंड संघ. नक्कीच घरच्या मैदानावरती खेळत असताना सपोर्ट मात्र फुल पाहायला मिळतोय वेळवंड संघाला. पुन्हा एकदा विघ्नेश झिमन मागच्या 2 चढाईमध्ये सलग 2 पॉइंट घेतले होते. पहिला पॉइंट बोनस पॉइंट, त्यानंतर दुसरा पॉइंट टच पॉइंट पाहायला मिळाला.
मजा येणार आहे, मजा येणार आहे. अगं एकदम देतो.
पुन्हा एकदा विघ्नेश झिमन चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र विघ्नेशसाठी 2-2 ची साखळी सजवली केली गेले. खोलवर चढाई करावी लागेल विघ्नेश झिमनला, कारण नक्कीच बोनस गुण ऑफ आहे. आता मात्र सेफ चढाई म्हणावी लागेल विघ्नेश झिमनची. पुन्हा एकदा चढाईवीर मैत्री टिके संघाचा. पाहूया कोणत्या पद्धतीने लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय.
पुन्हा एकदा नक्कीच त्या ठिकाणी सामन्याला सुरुवात. आता मात्र पुन्हा टच पॉईंट केला, दावा केला जात आहे. लॉबीमध्ये गेलाय विघ्नेश झीमन. काय कामगिरी करतोय जय हनुमान वेळवंड संघासाठी. नक्कीच एक गडी टिपल्याचा बाद केला जात, दावा केला गेला होता, दावा यशस्वी ठरलाय. पुन्हा एकदा एक छोटा खेळाडू म्हणावा लागेल मैत्री टिके संघाचा चढाईसाठी सज्ज असेल. लाईन टच क्रॉस केले, लाईन टच क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. आता पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आणि नक्कीच या सामन्या पाहण्यासाठी जे जे रसिक मायबाप आहे सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत असेल. तर आपण पाहताय जय हनुमान मित्रमंडळ मुळवठार आयोजित भव्य दिवसी कबड्डीचा महासंग्राम पर्व चौथं. पुन्हा एकदा आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जसे क्रमांक 6 पाहायला मिळतो आपल्याला. जसे क्रमांक 6 चढाईसाठी सज्ज झाला होता. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्यानंतर मिडलला येऊन थांबलाय. मिडल आल्याच्यानंतर त्याला एकच कामगिरी करायची आहे, जो आहे टाइम आहे तो टाइम व्हॅलिड करायचा आहे. 30 सेकंदामधील 26 ते 27 सेकंद मैदानात. आता मात्र थर्ड रेड आहे मैत्री टिके संघासाठी. कोणती कामगिरी करणार हा खेळाडू? टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल. बघूया कोणती कामगिरी करतोय.
बाबा झाड घालणार आहे बाबा.
आपण जर पॉईंट घेतला तर अबाधित. मात्र जखडवून ठेवला गेलाय. नक्की त्या ठिकाणी डॅश पाहायला मिळाले. जसे क्रमांक 6 सुंदर कामगिरी करत असताना आपल्या संघासाठी, जय हनुमान वेळवंड संघासाठी. पुन्हा एकदा शेवटचे दोन खेळाडू पाहायला मिळतात मैदानामध्ये. मैदान दाखल झालाय रेडर, बेस्ट रेडर जय हनुमान वेळवंड संघाचा विघ्नेश धीमन पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल. आता मात्र नक्की झटापट पाहायला मिळतोय. नक्कीच टॅकल पॉईंट मिळेल का? Yes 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 yes, नक्कीच 2 पॉईंट दिले जात आहेत त्या ठिकाणी मैत्री टिके या संघाला. नक्कीच सुंदर कामगिरी करत असताना आता मात्र कुठेतरी थोडासा जोश पाहायला मिळेल मैत्री टिके संघाकडे. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर कामगिरी करतोय. डिफेन्स जकडवून ठेवलं गेलंय. नक्कीच स्वतःची जीवाची पर्वा न करता सुंदर कामगिरी केली. पुन्हा एकदा नक्कीच आता मात्र पुन्हा एकदा विघ्नेश झीमन चढाईसाठी सज्ज असेल. पुन्हा एकदा दोन खेळाडू मैदानामध्ये आहेत. मागच्या चढाईमध्ये काय घडलं काय बिघडलं हे लक्षात न ठेवता नव्याने सुरुवात करावी लागेल विघ्नेश झीमनला, कारण मागच्या चढाईमध्ये टॅकल केलं गेलो समोरच्या संघाला टॅकल केल्यामुळे सुपर टॅकल होता, 2 पॉईंट्स मिळाले. आता मात्र जर्सी क्रमांक 10 एक बलाढ्य खेळाडू मैत्री टिके संघाचा चढाईसाठी सज्ज असेल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला मैत्री टिके संघाचा. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 6 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. गुरव असेल, पाहूया नक्कीच नावाप्रमाणे कामगिरी आता मात्र दमदार पाहायला मिळते जय हनुमान वेळवंड संघाची. यजमान संघ आहे नक्कीच चौथ्या पर्वामध्ये दुसराच फेरीतील सामना, दुसरा सामना खेळतोय.
यानंतर होणारा सामना एका बाजूला युवा निवळी तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला पानवल घावळवाडी संघ. दोन्ही संघांना पहिला पुकार, आपल्याला तिसरा पुकार मिळताच मैदानाच्या दिशेने यायचंय. एका बाजूला युवा निवळी तर दुसऱ्या बाजूला पानवल घावळवाडी. आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहा, आपल्याला पहिला पुकार पाहायला मिळतोय. नक्कीच टाइम आउट घेतला गेलाय. जयनवान संघाचा विचार जर केला गेला, सन्माननीय सुबोधजी गुरव आपल्याला त्या ठिकाणी संघ प्रशिक्षक पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 पाहायला मिळेल आपल्याला राज गेलाय, चढाईसाठी सज्ज असेल, राज पाहायला मिळतोय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी, मैत्री स्पोर्ट टिके संघासाठी कामगिरी दमदार करायची आहे. कारण समोरचा संघ जो आहे बलाढ्य यजमान संघ आहे. नक्कीच अनेक वेळा विचार जर केला गेला जय हनुमान वेळवंड संघाचा तर सन्माननीय सुनीलजी शिंदे, त्यानंतर सन्माननीय दत्तरामजी तांदळे, त्यानंतर कैलासवासी बंड्यातात्या लिंगायत यांनी ह्या कबड्डीला सुरुवात केली होती. आता मात्र सुंदर कामगिरी केली विघ्नेश झीमन, काय जोश पाहायला मिळाला विघ्नेश झीमनच्या याच्याकडे. पुन्हा एकदा मैत्री टिके संघाकडून खेळत असताना थर्ड रेड आहे, नक्कीच टच पॉईंट घ्यावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करणार. जर्सी क्रमांक 4 पाहायला मिळतो आपल्या त्या ठिकाणी सौरभ आहे, सौरभला मात्र जकडवून ठेवलं गेलंय. रेडर होईल बाद, संघ होतोय all out. 1 + 2 point, total 3 point मिळत आहेत जय हनुमान वेळवंड संघाला. तर मी ज्या पद्धतीने सांगित होतो की सन्मान्य दत्तरामजी तांदळे साहेब, त्यानंतर सन्मान्य सुनीलजी शिंदे साहेब, त्यानंतर बंड्यातात्या लिंगायत यांनी केलेली ही मूळ वटारमध्ये कबड्डीची सुरुवात आणि या सुरुवातीपासून जी रंगत आलेली कबड्डी आणि खरोखर हे कबड्डीला आता मात्र आलेले सोन्याचे दिवस आणि खरोखर या चौथ्या पर्वामध्ये नक्कीच त्यांची आठवण येऊन राहील. आता मात्र विघ्नेश झीमन काय कामगिरी केली, खरोखर थोडीशी चूक पाहायला मिळाली मैत्री टिके संघाकडून. बोनस +1 पॉईंट विघ्नेश झीमन जय हनुमान वेळवंड संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 22 पाहायला मिळेल आपल्या संकेत गेलाय मैत्री टिके संघाकडून. उंच कुराचा खेळाडू, खोलवर चढाई पाहायला मिळेल का संकेतची? नक्कीच बरोबर सुबोध गुरव त्या ठिकाणी होता. सुबोध गुरवच्या बरोबर सॉरी सुभाष गुरव होता, सुभाष गुरवच्या बरोबर नाका घालून बोनस पॉईंट घेतला आणि 1 पॉईंट मिळाला मैत्री टिके संघाला.
वेळा पाकला वेळा.
नक्कीच हाफ टाइम झालाय. हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला गेला 13-4 जय हनुमान वेळवंड संघ 13 गुण, तर दुसऱ्या बाजूला मैत्री स्पोर्ट टिके.
पुढचा हा ना, पुढचा.
हा उंच हा.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली, सेकंड हाफ मध्ये सुरुवात केली जाते. त्या ठिकाणी आपला झिमन 10 क्रमांक 10 विघ्नेश झिमन पाहायला मिळतोय. पहिल्या हाफ मध्ये सुंदर कामगिरी केले विघ्नेश झिमन, तीच कामगिरी सेकंड हाफ मध्ये पाहायला मिळेल का विघ्नेश झिमन कडून? नक्कीच पाहूया. खोलवर चढाई करत असताना विघ्नेश झिमन पाहूया त्या ठिकाणी बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरला. यस, नक्कीच सेकंड हाफ मध्ये पहिलाच बोनस पॉईंट मिळालाय विघ्नेश झिमनला. आता मात्र जर्सी क्रमांक 22 त्या ठिकाणी मैत्री टिके संघाकडून संकेत पाहायला मिळतोय. कोणते संकेत देणार आपल्या संघासाठी? आणि जवळजवळ विचार जर केला गेला त्या ठिकाणी थोडीशी चूक पाहायला मिळाली.
सुभाष गुरव होता. सुभाष गुरवकडून चूक पाहायला मिळाली. डोक्याला हात लावून बसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय सुभाष गुरव. पुन्हा एकदा विघ्नेश झीमन, जर्सी क्रमांक 10, पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला गेला. प्रयत्न सफल ठरतोय का? नक्कीच पाय नाही उचलला, त्याच्यामुळे बोनस पॉईंट दिला जाणार नाहीये. आता मात्र मैत्री टिके संघाकडून जर्सी क्रमांक 22 संकेत पाहायला मिळतोय. कोणते संकेत आपल्या संघासाठी देईल? त्याला मागच्या चढाईमध्ये त्याने पुन्हा एकदा पॉईंट मिळतोय त्या ठिकाणी टिके संघाला. नक्कीच दोन चढाईमध्ये दोन डिफेंडर मात्र चूक करून बसले आहेत. एका बाजूला जर्सी क्रमांक 2 विचार गजानन गुरव त्या ठिकाणी चूक करून बसले, मैदानाच्या बाहेर जाऊन बसले. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल त्या ठिकाणी सिद्धेश गुरव आपल्याला पाहायला मिळतोय. चढाईसाठी सज्ज झाला होता. पाहूया कोणती कामगिरी करेल. यानंतर होणार सामना असेल एका बाजूला युवा स्पोर्ट निवळी तर दुसऱ्या बाजूला पानवल गव्हाळवाडी. आता मात्र पुन्हा एकदा संकेत, मागच्या दोन चढाईमध्ये सुंदर संकेत दिले मैत्री टिके संघाला. ती चढाई पुन्हा एकदा पाहायला मिळेल का? संकेत कडून कोणती कामगिरी करणार की डिफेंडर चूक करून बसेल जय हनुमान वेळवंड संघाचा? पाहूया. जसे क्रमांक 22 चढाईसाठी सज्ज असेल संकेत. आता मला सुंदर कामगिरी करत असताना जय हनुमान वेळवंड संघ त्या ठिकाणी एक पॉईंट मिळतोय पुन्हा एकदा जय हनुमान वेळवंड संघाला. आता मात्र पुन्हा एकदा झिमन जसे क्रमांक 10, 2-2 ची साखळी सजवली जाते. बोनस गोल आला आहे विघ्नेश झिमनसाठी. नक्की त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला बाद केलाय. पुन्हा एकदा एक पॉईंट मिळतोय विघ्नेश झिमनला. नक्कीच या ठिकाणी विघ्नेश झिमनची जर कामगिरी आवडली असेल आजच्या सामन्यातील तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा विघ्नेश झिमनसाठी. नक्कीच यजमान संघाचा खेळाडू आहे, जन्मन संघाचा खेळाडू आहे विघ्नेश झिमन आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र जसे क्रमांक 6 चढाईसाठी सज्ज असेल श्रेयस. नक्कीच मैत्री टिके संघाकडून श्रेयस पाहायला मिळेल आपल्या चढाईसाठी. रिकाम्या हाती माघारी परतत असताना श्रेयस. आता मात्र सिद्धेश गुरव, नक्की सिद्धेश गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, जय हनुमान वेळवंड संघासाठी.
Hello hello hello. विक्रांतजी माईन इथे उपस्थित झालेले आहेत. मी मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. विक्रांतजी माईन, आपणाला विनंती असेल की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
नक्कीच welcome Vikrant माईन. पुन्हा एकदा आता मात्र दुसरे क्रमांक 6 चढाईसाठी सज्ज झालाय श्रेयस. पुन्हा एकदा चढाईसाठी पाहायला मिळतो आपल्याला. मागच्या चढाईमध्ये त्याने नक्कीच रिकाम्या हाती माघारी परतला होता. आता मात्र त्या ठिकाणी सोपा खेळाडू होता, मला वाटतं मानव गुरव होता. मानव गुरवनं काय चवडा काढलाय, खरोखर सुंदर कामगिरी केली. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक 17-8, जवळ जवळ 9 गुणांची आघाडी आहे जय हनुमान वेळवंड संघाकडे. यानंतर होणारा सामना युवा स्पोर्ट निवळी तर दुसऱ्या बाजूला विचार जर केला गेला तर पानवल गव्हाळवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीनं मैदानाच्या बरोबर डाव्या बाजूला येऊन थांबायचंय.
टाकलं तर या घरात टीव्ही पण लावतो ना झोपू.
पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल मैत्री टिके संघाकडून खेळत असताना मंदार पाहायला मिळतोय. नक्कीच जर्सी क्रमांक 5 आमचा जीवलग मित्र आहे मंदार. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. पुन्हा एकदा विघ्नेश झीमन जर्सी क्रमांक 10 लाईन क्रॉस केले, स्वतःला शांत केलंय, कारण विघ्नेशसाठी 2-2ची साखळी सजवली जाते. पाहूया कोणती कामगिरी करेल. बोनस गुण ऑफ आहे विघ्नेश झीमनसाठी. नक्कीच स्वतःला शांत केलं गेलं होतं. आता माझा थर्ड रेड आहे, 2-2ची साखळी सजवली जाते. खोलवर चढाया करत असताना त्याने विघ्नेश झीमन झटापट पाहायला मिळते. पाहूया कोणती कामगिरी करेल, कोणता खेळाडू नक्कीच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करत असताना मैत्री टिके संघ. त्या ठिकाणी पंचांचे विसर वाजले, 1 पॉईंट मिळतोय मैत्री टिके संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 22 संकेत. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटं, गुणफलक 17-9. चला यानंतर होणारा सामना सुंदर कामगिरी त्या ठिकाणी सिद्धेश गुरव पाहायला मिळतोय आपल्याला, खरोखर सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. यानंतर होणारा सामना पानवल घवाळवाडी वर्सेस युवा स्पोर्ट निवळी.
ब्रेक लागले की तुझ्या अक्का
चला मैदान दिशेने यायचंय. विघ्नेश झीमन पुन्हा एकदा 2-2ची साखळी सजवली गेली विघ्नेश झीमनसाठी.
आधीच आहे.
लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्यानंतर मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर त्याला एकच काम करायचंय, आपल्या कोट्यातील 30 सेकंद, 30 सेकंदामध्ये 26 ते 27 सेकंद मैदानावरती घालवायचे आहेत विघ्नेश झीमनला. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. पाहूया
आता बाबाला पाठवा रे.
पुन्हा एकदा मंदार चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जर्सी क्रमांक 5 कोणती कामगिरी करेल. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा आपल्या मैदानामध्ये दाखल झालाय मंदार आपल्याला पाहायला मिळतोय.
बाबा जाऊ दे, बाबा जाऊ दे, बाबा जाऊ दे, जाऊ दे, शाबास.
आता मात्र एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गजानन गुरव, काय उत्साह, काय जोश. खरोखरच जवळजवळ वयाचा विचार जर केला गेला 45 ते 50 वयाचे असलेले हे सन्माननीय गजानन गुरव कबड्डी क्षेत्रामध्ये खेळत असताना पाहूया कोणती कामगिरी करतील, पॉइंट घेतील का आपल्या संघासाठी. खरोखरच उत्साह मात्र दांडगा आहे, नक्कीच कौतुक करावं लागेल. आणि आता मात्र प्रेक्षकांचं मनोरंजन करून पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल. पुन्हा एकदा मंदार, सामना संपायला शेवटचं मिनिट.
हे परत
आता मात्र संतोष तांदळे थर्ड रेड साठी, थर्ड रेड आहे, पॉइंट घ्यावा लागेल. संतोष तांदळे कामगिरी केली आपल्या संघासाठी, खरोखर सुंदर कामगिरी. आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेड मैत्री टिके संघाकडून. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. टच पॉईंट घ्यावा लागेल, टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल मैत्री टिके संघाला. थर्ड रेड आहे, आपण जर पॉईंट घेतला तर मैदानामध्ये पाहाल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. पाहूया 30 सेकंदामध्ये कोणती कामगिरी पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक 10 यांच्याकडून.
राज आहे त्या ठिकाणी. टाइम संपत चाललाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय राज मैत्री टिके संघासाठी. रेडर जाईल बाद. सामना संपला. या ठिकाणी जय हनुमान वेळवंड संघ हा विजयी झालाय. त्याचप्रमाणे मैत्री टिके आपण या ठिकाणी आलात, आपला खेळ दाखवलात, मंडळाच्या वतीने आपले हार्दिक आभार.
19-10. अरे तिच्या मायला.